काय झालं आजच्या सुनावणीमध्ये?
जे आजच्या सुनावणीच्या याच्यामध्ये पोलिसांचा जो रोल आहे,
नाही अरे संजय,
त्याच्या संदर्भातली चर्चा झाली. त्याच्यामध्ये 26/11 मुंबईमधला जो अटॅक झाला त्याचीसुद्धा information होती, परंतु कन्सर्न पोलीस स्टेशन म्हणजे येलो गेट पोलीस स्टेशन असेल, कुलाबा पोलीस स्टेशन असेल, मंत्रालयाचं पोलीस स्टेशन असेल, यांना ती information गेलीच नाही आणि यांना ती information गेली नाही त्यामुळे एप्रिहेंड करता आलं नाही अशी परिस्थिती आहे. भीमा कोरेगावच्या याच्यामध्ये सुद्धा रेव्हेन्यू डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंटने 1 तारखेला काहीतरी होईल, घटना होईल असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं आणि तरीही ॲक्शन झाली की न झाली याच्या संदर्भातली असणारी माहिती कमिशन पुढे अजून आलेली नाही. ती कमिशनने माहिती कलेक्ट करावी अशी साक्षी माझी असताना त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हग हे जे पुण्याचे रुरल SP होते आणि आता इंटरपोलला आहेत, त्यांना पुन्हा साक्षीला बोलवावं असं त्या ठिकाणी झालं. दुसरं, मुख्यमंत्री जे आहेत Devendra Fadanvis यांची साक्षी होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशा घटना घडू नये असा एक टर्म ऑफ रेफरन्स जो आहे त्या टर्म ऑफ रेफरन्सला पूर्ण करायचं असेल तर मुख्यमंत्र्यांपर्यंत ही बातमी गेली की न गेली आणि किती वाजता गेली हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना सुद्धा साक्षीला बोलवावं असा आज मागणी त्या ठिकाणी करण्यात आली. या दोन मुद्द्यांना धरून मला वाटतं माझी साक्षी संपली आहे असं कमिशनने मला सांगितलं.
पुढे पुन्हा परत तुम्हाला बोलवणार आहे का आता साक्षी?
अजूनपर्यंत तरी सरकारी वकिलांनी जर बोलवलं तरच, नाहीतर नाही.
तर दुसरे राजकीय प्रश्न आहे. संजय राऊत आज असं म्हणाले की vanchit bahujan aaghadi हा महाविकास आघाडीचाच घटक आहे. prakash ambedkar यांच्याशी सकारात्मक चर्चा सुरू आहेत. अकोल्याची जागा त्यांनी लढावी असा सुद्धा आग्रह आमचा आहे.
ते माझी असणारी या सगळ्या पक्षांना ऑफर आहे.
की अकोला हा काय फार महत्त्वाचा नाही, मी लढलो काय न लढलो काय फार फरक पडत नाही. ज्या कुठल्या पक्षाला अकोला लढायचं आहे त्यांनी असं लढावं, त्यांच्यासाठी पूर्णपणे आम्ही असणारं काम करू. परंतु तुमचा सीट शेअरिंगचा जो फॉर्म्युला आहे तो तरी असणारा बाहेर पडू द्या. मी त्याच्यातला असणारा किंवा वंचित ही काही टार्गेट नाही त्याच्यामधलं, किंवा तुमचं आणि काँग्रेस म्हणजे काय झाले ते सांगावं. ॲटलिस्ट काँग्रेसबरोबर तुमचं काही झालं नसेल हे मी समजू शकतो, पण NCP बरोबर तुमचा काय सीट शेअरिंगचा समझोता झाला आहे तो तरी असणारा शिवसेनेने लोकांना सांगावं. जसं आमच्याबरोबरचा असणारा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला तो त्यांनी कबूल केला आहे आणि आम्ही सांगितलेला आहे की या दोघांबरोबर शिवसेनेचं झालं नाही तर 24 जागा ते लढतील, 24 जागा आम्ही लढू.
अकोल्यामधून तुम्ही लढणार का? म्हणजे त्यांनी तुम्हाला ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
माझं म्हणणं असं आहे की कोणी लढावं, कुठल्याही पक्षाने लढवावं त्याच्यामध्ये.
नाही सर, पण त्यांचा विश्वास आहे तुमच्यावर. ते म्हणतात की
ते माझा विश्वास आहे, जो कोणी लढेल त्याला जिंकून आणेन मी.
हे जबाबदारी तुमच्यावरती आल्यावर.
ते माझ्यावरती जबाबदारी नाही, पण त्यांनी अकोल्याचं बाऊ करून त्यांनी आज सारा स्वतःवरच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, सीट शेअरिंगच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, त्या सीट शेअरिंगच्या जबाबदाऱ्या आजपर्यंत पार का पाडल्या नाहीत याचं कुठेतरी प्रामाणिकपणे त्यांनी जनतेला सांगावं, एवढीच आमची असणारी इच्छा आहे.
फक्त
नाही तर त्यांनी सरळ सांगावं 24 जागा ते लढतील, 24 जागा आम्ही लढतो, मोकळं झालं.
9 जानेवारीला बैठक आहे दिल्लीमध्ये उद्याच.
उद्या.
तुम्हाला याचं काय आमंत्रण
मी तर आपल्या समोरच आहे.
नाही, दिल्लीच्या बैठकीचं काही आमंत्रण आलंय का?
त्याच्यामध्ये तुमच्या
कारण महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत म्हणजे जयंत पाटील, सुप्रिया सुळे तिकडून दोन नेते आणि तुमच्या सॉरी शिवसेनेचे दोन नेते, तसं तुम्हाला कोणाला आमंत्रण आलंय का सर उद्याच्या बैठकीत?
नाही, आम्हाला कोणालाच आमंत्रण आलेलं नाही आहे.
सर, सर्व घटक पक्ष सकारात्मक असताना आघाडी, इंडिया आघाडीमध्ये कुठं चर्चा थांबलेली तुमच्या एरियाची संदर्भातली? कारण राष्ट्रवादीने सकारात्मक दाखवली, काँग्रेसने दाखवलेली आहे, एकूणच चर्चा कुठं थांबली?
हा प्रश्न तुम्ही असताना खरा आहे ना, नरेंद्र मोदी यांना विचारा, ते याचं उत्तर देतील, दुसरं कोणीच उत्तर देऊ शकणार नाही.
राम मंदिराबाबत काही तुम्हाला आमंत्रण वगैरे आलंय का उद्घाटनाचं?
नरेंद्र मोदी पुढे येतच नाहीत काही.
मी वर्तमानपत्रातून वाचतोय की मला निमंत्रण येणार आहे, मी त्याची वाट पाहतोय. एक दुसरं जे आहे ते मोदींनी असं सांगितलंय की त्या दिवशी दिवाळी साजरी करा.
सर, पण
मोदींचं टाळ्या वाजवण्याचं, थाल्या वाजवण्याचं सजेशन आपण सगळ्यांनी मान्य केलं, तसं हेही आम्ही असताना मान्य करतोय. फक्त एवढंच, फक्त मोदींना आमची असणारी विनंती आहे की जे दारिद्र्य रेषेखालचे कुटुंब आहेत <clears throat> या दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांना मोदींनी 1-1 हजार रुपये द्यावे, जेणेकरून ते असणारं 22 तारखेला दिवाळी साजरी करू शकतील. हे जे दारिद्र्य रेषेचं जे कुटुंब आहे त्यांनी त्यांच्याच पैशातून दिवाळी साजरी करायचं असं जर सांगण्यात येत असेल आणि त्यांनी जर केली तर त्यांच्या मुलांना ते जे काही गोड खाण्याला देतील महिन्याभरामध्ये 2-3 ठिकाणी सॅक्रिफाईस करावं लागेल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून पंतप्रधानाची इच्छा की 22 तारखेला दिवाळी साजरी झाली पाहिजे, तेव्हा पंतप्रधानाची ही इच्छा पूर्तीसाठी त्यांनी दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांना 1-1 हजार रुपये द्यावं आणि मग ते दिवाळी साजरी करतील अशी परिस्थिती आहे.
12 तारखेला पंतप्रधान मुंबईमध्ये येतात आहे. काय एकंदरीत?
ते चांगली संधी आपल्याला मिळालेली आहे की इंडिया आघाडीतलं युती का होत नाही हा प्रश्न विचारण्याची संधी आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे, त्याचा आपण वापर करा अशी माझी विनंती आहे.
सर, बिल्किस बानो प्रकरणात सुप्रीम कोर्टाने थेट सांगितलंय की गुजरात सरकारला कुठल्याही प्रकारचे शिक्षा कमी करण्याचा अधिकार नाहीये. ही जी केस सुरू होती ती महाराष्ट्रात सुरू होती, त्यामुळे गुजरात सरकारला मोठा धक्का असं म्हणता येईल.
हा मोठा धक्का आहे आणि त्यांना दोन आठवड्यामध्ये सरेंडर व्हायला सांगितलेलं आहे. मी असं म्हणेन हा कायद्याचा विजय आहे आणि बेकायद्याचा पराजय आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
आमदार अपात्रतेच्या संदर्भात 48 तास आता बाकी आहेत, काय निर्णयाला अपेक्षित आहे?
मी असं म्हणेन की राहुल नार्वेकरनी सुप्रीम कोर्टाला डिफाय केलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की मी नाही देत निर्णय, काय करायचं ते करा.
सर, महाराष्ट्र
काल त्यांनी मुख्यमंत्र्यांची घरी जाऊन सुद्धा भेट घेतलेली आहे. काल मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. आजारी होते असं कारण पहिल्यांदा सांगितलं होतं, त्यानंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. याच्याकडे तुम्ही कसं बघता? हे सगळं संशयास्पद आहे असं.
ते नाही, मीच असताना राहुल नार्वेकरांना म्हणतोय ना की ते सुप्रीम कोर्टच्या अंडर नाही, तेव्हा त्यांनी सरळ म्हणा मी निर्णय नाही देत, काय करायचं असेल ते करा.
कायद्याचं राज्य चाललं पाहिजे हे बरोबर आहे. राहुल नार्वेकर निर्णय देत नाही हे अत्यंत चुकीचं आहे, हे मी मान्य करतोय. परंतु राहुल नार्वेकर स्पीकर म्हणून सुप्रीम कोर्टाच्या अंडर नाहीत, तेव्हा सुप्रीम कोर्ट जे स्पीकरला स्वतःच्या ताब्यामध्ये घ्यायला बघतंय, या निमित्ताने स्पीकर म्हणून राहुल नार्वेकर यांनी सांगितलं पाहिजे मी देणार नाही, मला जेव्हा द्यायचं आहे तेव्हा मी देईन.
स्पीकरवरती दबाव वाटतो तुम्हाला?
स्पीकरवरती दबाव नाही, स्पीकरला एक सामान्य माणूस करण्याचा सुप्रीम कोर्टाचा जो मार्ग आहे तो संविधानिक नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. स्पीकर हा सुप्रीम कोर्टाच्या कयतेखाली येऊ शकत नाही. मी दुर्दैवाने सुप्रीम कोर्टाला आठवण करून देईन की सोमनाथ चॅटर्जी हे ज्यावेळेस लोकसभेचे स्पीकर होते त्यांना नोटीस पाठवण्यात आलं होतं आणि त्यांनी उलटा जबाब दिला होता, नोटीस पाठवण्याला मी असताना समन्स करतोय लोकसभेमध्ये आणि तू येत कसा नाही ते मी बघतो. तेव्हा कुठं जाऊन असणारं भांडण थोडंसं टिकलं आणि सुप्रीम कोर्टाने मान्य केलं की आमची असणारी ही चूक झालेली आहे की स्पीकरला आम्ही नोटीस पाठवू शकत नाही. नार्वेकर हे राज्याचे स्पीकर आहेत, सोमनाथ चॅटर्जी हे लोकसभेचे स्पीकर आहेत, पण दोघांचा अधिकार समान आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. फक्त एवढंच आहे की राहुल नार्वेकरांना म्हणणार आहे की तुम्हाला सोमनाथ चॅटर्जी होण्याची संधी मिळालेली आहे, ती होऊनच जा.
सर, लोकसभेसाठी बहुजन वंचित आघाडीकडून तयारी सुरू करण्यात आली आहे का? अजून सुद्धा जागा वाटपाचा फॉर्म्युला हा क्लिअर नसताना
मी मागेच म्हणालो की झालं नाही तर आम्हाला 48च्या 48 लढावे लागतील, त्याच्यामुळे आमची तयारी सुरुवात आहे.
सर, 10
सर, मुद्दा असा आहे,
काय पण काय प्रपोजल तुमचा एक्सेप्ट होईल असं वाटतं का तुम्हाला?
जानेवारी नंतर 10.
हे ऐकतील का?
कुठलं
याच्या अगोदर देखील त्यांनी ऐकलं नव्हतं, हे ऐकल का तुमचा जो तुम्ही प्रपोजल पाठवलाय?
असे दोन गोष्टी आहेत. त्यांनी मोदीचं ऐकलं तर ते जेलच्या बाहेर, त्यांनी माझं ऐकलं तर जेलच्या आतमध्ये. तेव्हा कोणाचं ऐकतील? तुम्ही सर्व.
मुद्दा असा आहे सर, म्हणजे मविआचं नेहमीप्रमाणे मागे त्यांनी असं तुम्हाला हे केलं, पण यावेळेस त्यांचा एक प्लॅन आहे की दोन जागात तुमची बोळवण करायची आणि मग मविआची पूर्ण आघाडी करून तुम्ही त्याला मान्यता देणार का? अकोल्याचं त्यांनी सुरुवातीला एक हे दिलंय तुम्हाला, ज्याला आपण
मी मुंबईमध्ये सुद्धा लढू शकतो, त्याच्यामध्ये काही आहे. मी पुण्यातून सुद्धा लढू शकतो, काय त्याच्यामध्ये. मी उद्या असणाऱ्या UPमध्ये जाऊन भदोईमध्ये सुद्धा जाऊन लढू शकतो, मला चिंता नाही आहे कुठल्या मतदारसंघातली.
इतरांना मतदारसंघाची चिंता असते, मला मतदारसंघाची चिंता नाही
सर, आरक्षणाचा तिढा या सरकारकडनं सुटला जाईल असं वाटतं का? कारण की राज्य मागासवर्गीय आयोगाला 7 दिवसात सर्वेक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी किंवा सांगितलेलं आहे, शक्य आहे का हे?
आहे. <clears throat> एक लक्षात घ्या की आता आरक्षण द्यायचं म्हटलं तर सुप्रीम कोर्टाला विचारल्याशिवाय तुम्हाला आरक्षण देता येणार नाही, कारण का निर्णय झालेला आहे. तेव्हा मी या सरकारला असं म्हणतोय, प्रामाणिकपणे तुम्ही सांगा की बाबा कमिशनने त्यांचा अहवाल जरी दिला तरी तो अहवाल आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये सादर करावा लागेल आणि तो अहवाल जर सुप्रीम कोर्टाने मान्य केला तरच आम्ही तुम्हाला असताना देऊ शकतो. प्रामाणिकता ठेवली तर मी असं म्हणेन की महाराष्ट्रातली जनता ऐकेल. तुम्ही नुसतं फसवत राहिलात तर तुमच्या विरोधात ही जनता घेतल्याशिवाय राहणार नाही.
सर, तलाठी भरतीचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय आणि विद्यार्थ्यांची मागणी अशी आहे की सरळ सेवा भरती ही MPSC झाली पाहिजे आणि MPSC सुद्धा यासाठी सक्षम आहे, पण असं होत नाहीये. तर या सगळ्यावर तुमचं मत काय?
मध्यंतरी मी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ट्रान्सपोर्ट आणि पोर्ट असे जे दोन भाग आहेत त्याच्यातलं असणारं प्रमोशनचा इश्यू होता 36 जणांचा. मुख्यमंत्र्यांना मी असं म्हटलं की त्याच्यामध्ये पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही असणारं नावं डिस्प्लेस करा. त्यांनी ते मान्य केलं आणि पोर्टलच्या माध्यमातून ते आता डिस्प्ले करणार आहेत. शासनाला आता कॉन्ट्रोवर्सी कुठल्याही ह्याची होण्याची नसेल तर त्यांनी पोर्टल सिस्टम इंट्रोड्यूस करावं. परीक्षा झाली, परीक्षा झालेल्यांना रँक वाईज त्यांची नावं डिक्लेअर करण्यात यावी. 36 पोस्ट असतील तर पहिले 36 लागले, कॉन्ट्रोवर्सी होतच नाही. तेव्हा पोर्टल सिस्टम वापरावं आता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.